महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील मोरेगाव रस्त्यावर वाळूचे अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलीस पथकाने पकडले असून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळू असा तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना पाच फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास घडली असून ट्रॅक्टर चालकावर रात्री साडेसात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील मोरेगाव रस्त्यावर दुधना नदीपात्रातून विनापरवाना स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी शासनाचा महसूल बुडवत वाळूची चोरटी विक्री करण्यासाठी पाच फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता स्वराज कंपनीचे हेड किंमत तीन लाख रुपये सोबत असलेली विना नंबरची ट्रॉली किंमत पन्नास हजार रुपये, वाळू किंमत पाच हजार रुपये असा तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील कार्यवाहीसाठी ट्रॅक्टर हे सेलू पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. पोलीस शिपाई सोपान डुबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकसष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन अब्लिक दोन भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम अठ्ठेचाळीस अब्लिक सात आठ अन्वये ट्रॅक्टर चालक नागेश लिंबाजी काष्टे वय एकतीस वर्ष, राहणार काजळी रोहिणा, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी पुढील तपास करत आहेत.